मित्रांनो, काकडीचा जर विचार केला तर बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. मित्रांनो, काकडी ही कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन देण्यासाठी अत्यंत नावाजलेली आहे. मित्रांनो, जर काकडीचा जर विचार केला तर साधारणतः दहा बारा रुपये प्रति किलोप्रमाणे जरी गेली तरी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला बेनिफिट्स होऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, काकडीची लागवड ही बाराही महिने वर्षभर केव्हाही करता येते. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जर काकडीची लागवड केली तर येत्या काळामध्ये तिला मोठ्या प्रमाणावर मागणी असते. त्याचबरोबर तिच्या बाजारभावाचा जर विचार केला तर साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे देखील जात असतो. त्यामुळे मित्रांनो, काकडीची शेती करणं हे अत्यंत बेनिफिशियल आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन देखील देऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रति एकरामध्ये पस्तीस ते चाळीस टनापर्यंत उत्पादन देणाऱ्या टॉप हिरव्या काकड्याच्या ज्या व्हरायटी आहेत त्याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये कोणत्या हिरवी काकडीची लागवड करावी की जेणेकरून कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त म्हणजे पस्तीस ते चाळीस टनापर्यंत उत्पादन देतील या बियाणांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हिरवी काकडीचा जर विचार केला तर हिरवी काकडी देखील बाजारात मोठ्या प्रमाणावर विकली जात असते. त्याचबरोबर तिच्या उत्पादनाचा जर विचार केला तर उत्पादन पांढऱ्या काकडीच्या तुलनेत हिरवी काकडीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामध्ये मित्रांनो, हिरवी काकडीची जी व्हरायटी आहे त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो मालिनी. मित्रांनो, सेमिनस सीडची मालिनी ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे. कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन देण्याकरिता. त्याचबरोबर मित्रांनो, हिच्या रंगाचा जर विचार केला तर ही हिरव्या रंगाची असते. त्याचबरोबर मित्रांनो, हिची लागवडीनंतरचा जर विचार केला तर लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये पहिल्यांदा हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, मालिनी या व्हरायटीचा जर विचार केला तर या फळाची जाडी ही चार ते पाच सेंटीमीटरपर्यंत असते. त्याचबरोबर फळाची जी लांबी आहे ती एकोणावीस ते वीस सेंटीमीटरपर्यंत तिची लांबी आपल्याला बघायला मिळत असते. मित्रांनो, सेमिनस सीडची मालिनी या व्हरायटीचा जर विचार केला तर फळाची गुणवत्ता अत्यंत चांगली असणार आहे. त्याचबरोबर हिची जी लागवड आहे ही लागवड वर्षभर म्हणजे बाराही महिने कुठल्याही महिन्यात कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही हिची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मालिनीची लागवड करत असताना तुम्ही मल्चिंग पेपरवर लागवड करायची आहे. लागवड करत असताना दोन झाडातील अंतर दीड फुटापेक्षा जास्त किंवा कमी असू नये. त्याचबरोबर मित्रांनो, मधली जे अंतर आहे मधलं अंतर साडेतीन ते चार फुटाचा बेड असणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो, प्रति एकरामध्ये पंचवीस टनापासून जास्तीत जास्त तीस पस्तीस टनापर्यंत उत्पादन देणारी ही एक नामांकित सेमिनस सीडची मालिनी व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हरायटीची देखील निवड करू शकता. ही व्हरायटी अत्यंत बेस्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे नामधारी सीडची एन एस चारशे चार. मित्रांनो, एन एस चारशे चार ही देखील व्हरायटी हिरव्या रंगाची काकडी आहे. त्याचबरोबर हिची देखील उत्पादन क्षमता अतिशय चांगली असून खायला देखील चांगली आहे, चविष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिची लागवड झाल्यानंतर तीस ते पस्तीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येत असते. मित्रांनो, एन एस चारशे चार या व्हरायटीचा जर विचार केला तर फळाची लांबी ही पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटरपर्यंत येते. त्याचबरोबर मित्रांनो, एका फळाचं वजन हे जास्तीत जास्त दोनशे ग्रॅमपर्यंत देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एन एस चारशे चार नामधारी सीडची जी व्हरायटी आहे ती देखील लागवडीसाठी अतिउत्तम आहे. त्यामुळे मित्रांनो, एक हिरवी काकडीचा बेस्ट पर्याय म्हणून तुम्ही हिची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे शाईन सीडची सलोनी. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली, त्याचबरोबर उत्पादनाला चांगली आणि रोगासाठी अत्यंत सहनशील असलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा रंगाचा जर विचार केला तर ही देखील हिरव्या रंगाची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिची लागवडीपासूनचा जर विचार केला तर लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येत असते. मित्रांनो, शाईन सीडची जी सलोनी व्हरायटी आहे ती व्हरायटीच्या फळाची लांबी ही अठरा सेंटीमीटरपासून बावीस सेंटीमीटरपर्यंत येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, फळाचं वजन देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रति एकरामध्ये जास्तीत जास्त उत्पादन क्षमता देणारी ही एक शाईन सीडची सलोनी ही जी व्हरायटी आहे ही अत्यंत नावाजलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लागवडीसाठी जर विचार करत असाल तर ही देखील एक बेस्ट व्हरायटी आहे. त्यामुळे तुम्ही सलोनीची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे जे के सीडची मनाली. मित्रांनो, मनाली ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर विचार केला तर हलक्या हिरव्या रंगाची आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मनाली ही जी व्हरायटी आहे ही लागवडीपासून पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, हिच्या फळाचा वजनाचा जर विचार केला तर जास्तीत जास्त दोनशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला हिचं वजन बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटरपर्यंत हिची लांबी आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगली आहे. मित्रांनो, या ज्या चार व्हरायटी सांगितल्या या चार व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची लागवड करून तुम्ही जबरदस्त उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, या ज्या व्हरायटी मी तुम्हाला सांगितल्या आहेत या फक्त आणि फक्त हिरव्या काकडीच्या आहेत, म्हणजे पूर्णपणे वरून हिरव्या येणार आहेत. त्याचबरोबर यांची उत्पादन क्षमता देखील अत्यंत चांगली असणार आहे. मित्रांनो, याची लागवड करण्यासाठी तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापर्यंत तुम्ही या व्हरायटींची लागवड करू शकता. चांगलं उत्पादन देखील तुम्हाला देण्याची ताकद या व्हरायटींमध्ये असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका.